निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग 11 आणि 12. भाग 11. सकाळी आलेली जाग. सकाळी आलेली जाग ही आकाशाच्या जातीची असते. आकाशाची जात म्हणजे निस्संग, निर्लेप. पण लगेच मी अमुक, मी तमुक अशी वृत्ती पकडल्या जाते. सकाळी जी आपोआप जाग येते तिचेच नाव ब्रह्म किंवा ईश्वर असे आहे. श्री निसर्गदत्त महाराज इथे स्पष्ट करतात की तुम्हाला योग्य कळकळ आल्याशिवाय आपली मूळची योग्यता कळणार नाही आणि योग्यता असेल तरच हे तुम्ही ऐकाल आणि हे ऐकलेले तुम्हाला आवडेल सुद्धा. बाकीचे इतर उठून जातील. वृत्ती आल्यावरच स्त्री पुरुष आपली वस्त्रे सांभाळतात. म्हणून आधी सकाळच्या जागेला हात जोडा, नम्रपणे हात जोडा. तसेच रात्री झोपण्यापूर्वीही असेच करा. हे इतकेही जमत नसेल तर आम्ही ऐकवलेले निदान आठवत तरी राहा, बाकी मग काही करायची गरज नाही. तुम्ही असल्याचे स्मरण. तुम्ही असल्याचे स्मरण म्हणजे तुम्ही नव्हे, कारण <clears throat> स्वस्वरूपाचे स्मरण करताच येत नाही. तू असल्याचे ज्ञान जर तुला नाही तर तुमच्या देवालाही कवडीचीही किंमत नाही. जपणे म्हणजेच सांभाळणे. जप करणे म्हणजेच ऐकल्याप्रमाणे मी शुद्ध ज्ञान आहे हेच जपणे होय. हाच नाममंत्र किंबहुना हाच कानमंत्र. काहीच करता आले नाही तर निदान जाग आल्याबरोबर त्या जागेला नम्रपणे हात जोडा. तसेच रात्री पण.
त्याच जागेला हात जोडून झोपी जा. काहीच जमले नाही तर हे जे काही इथे ऐकले त्याचीच आठवण ठेवा. याहून अजून सोपे काय आहे? तुम्ही ज्ञान आहात, ज्ञानी नाही आहात. तुम्ही बघणारे नाही, तुम्ही बघणे आहात. आपण आहोत हे जे तुमच्या ध्यानात आहे ते म्हणजे सद्गुरूचे, गुरुदेवांचे रूपच आहे. इतके हे सारे सोपे आहे आणि आपण आहोत याला काहीच कारण नाही. हे आपण आहोत हे ज्ञान फुकट मिळाले म्हणून ते फुकट घालवू नका. देहाचा भरोसा नाही. मी देह आहे म्हणणाऱ्याला कोणाच्याही मदतीची गरज वाटत नाही. आवड फक्त स्वतःचीच असावी, ती पण प्रकाशवान म्हणून, प्रकाशत्व म्हणून. तुम्ही असल्याची ज्ञानकळा ही जगज्जीवन आहे. अवघे जग तुम्हीच चेतवलेले आहे. स्वस्वरूप जाणावे लागत नाही. उलट या अगोदरच्या असणेपणाने असणाऱ्या स्वस्वरूपाने सर्व काही जाणल्या जाते. ज्यामुळे जाणल्या जाते ते मात्र स्थिर आहे. म्हणून श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, ज्याच्याने तू आहेस हे तुला कळते त्यालाच शरण जा. इकडे तिकडे व्यर्थ भटकण्याचा चंचलपणा करू नको. स्वस्वरूपाचा शोध करून आपल्या स्वरूपातच राहणे हाच खरा सर्वश्रेष्ठ धर्म आहे आणि हाच खरा सर्वश्रेष्ठ स्वधर्म पण आहे. हे असे कळले की चिरंतन आयते अवांछित फुकट मिळालेले पण किती किमती, किती मौल्यवान असे अगोदरचे असणे पण काय आहे ते आपल्याला स्पष्ट कळेल. ज्याच्याने सगळ्यांचे दर्शन घडते त्याचे दर्शन घेणारा कुणी एखादा विरळाच असतो. आपण लहान असतो, आई वडील हौसेने आपल्याला नवीन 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 डिझाईनचे रंगीबेरंगी कपडे आपल्याकरता आणतात. आपण हळूहळू मोठे होतो. आता ते कपडे कितीही चांगले असले तरी आता आपण ते घालू शकत नाही. आता ते आपल्या कामाचे राहत नाही. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, एकदा का तुम्ही कायातीत म्हणजे तीन देह व पाच कोश यांना मी आणि माझे म्हणणे सोडले की या शरीराचे भोग तुमच्या काहीच कामाचे राहत नाही. जशी लहानपणची वस्त्रे मोठी झाल्यावर आपल्या काही कामाची राहत नाही त्याप्रमाणे. मग ते कितीही सुलभतेने व वाटेल तितके उपलब्ध असलेली त्या बाबतीत तुमची उपेक्षा अशा प्रकारची असते की पडसाकडे जाताना जे पाणी आपण घेऊन जातो त्याचा जेवढा महत्त्वाचा उपयोग आहे तेवढाच करतो आणि त्या पाण्याची व्यर्थ चिकित्सा करत नाही, इतर काही त्यापासून अपेक्षा पण ठेवत नाही. भाग 12. आपल्या ठिकाणी आपण प्रत्यक्ष रूपाने आहोत यात अजिबात शंका नाही आणि यात दुमत सुद्धा नाही. हे धन आयतेच अवांछितरित्या आपल्या हाती आले आहे, ते उपयोगात आणा, म्हणजे स्वरूपी अधिष्ठान होऊनच वागा. स्वतःबद्दलचे वास्तविक वास्तव्य हे काय हे समजावून घ्या. आपण आहोत असे जे शिवशिवते त्या शिवस्वरूपालाच ओळखा. दिसते भासते ते सर्व प्रवाही आहे, पण हे प्रवाही आहे हे ज्याला जाणवते ते मात्र निर्मळ आहे, अडिग आहे, स्थिर आहे, जागच्या जागी आहे. तिथे काळोखी नाही आणि उजेड पण नाही. तेथे ते कोणते स्थळ नाही, तिथे काळ नाही, तिथे दिशा नाही. केवळ आणि केवळ आपल्याला जे अवांछित रीती मिळालेले आहे तेच ते आहे. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, तुला तू जागे आहोत असे वाटले आणि लगेच जगाचा जन्म झाला. तुम्ही देहाच्या ओळखीने राहता म्हणून हे तुम्हाला कळत नाही. व्यवहार तुम्ही वाटेल तितका करा, पण देहाच्या ओळखीने जिवंत राहू नका, म्हणजे तसे जीवन जगू नका. आत्मरूपाने जगा, आत्मरूपच असा. जगात म्हणण्यापुरते देवाचे दर्शन वगैरे वगैरे असे शब्द कानावर येतात, पण त्याचा खरा अर्थ हा आपलेच दर्शन असा आहे. आपल्या शब्दांचा अर्थ जाणणारे आपणच असतो. सर्व काही कल्पना आणि विलास आहे. परमार्थाचे अर्थ काळानुरूप बदलत राहतात, ते पण फक्त बाह्य जगात. त्यामुळे मोठमोठ्या देवळांची गोडावणे होतील किंवा केली जातील. देहाची ओळख तुमच्यामुळे असे माना, तुमची ओळख तुमच्या देहावर अवलंबून नाही.
जाग आणि झोप तुमच्या अधीन आहे काय? अर्थात नाही. तुम्ही तुमच्या अधिकाराने जागू किंवा झोपू शकत नाही. तुम्ही फक्त अंथरुणावर पडू शकता, झोपू शकत नाही. म्हणून देह असेपर्यंतच आपण खरोखर कोण आहोत, काय आहोत हे नीट समजून घ्या आणि तत्क्षणीच मोकळे व्हा. तू आहेस हे तू स्वतःला कधीपासून म्हणायला लागला, असा प्रश्न श्री निसर्गदत्त महाराज आपल्याला विचारतात. ते पुढे म्हणतात, हाच तर सर्वात मोठा प्रश्न आहे. हे तुला आपोआप कळले की हे तुला कोणी सांगितले? तू आहेस हे तुला अगोदर कळले म्हणूनच तू ईश्वर, ब्रह्म, माया, परोक्ष, अपरोक्ष, सगुण, निर्गुण हे सर्व तुला नंतर कळाले आणि आता तू त्या बाबतीत काही बोलू शकतोस. तुला तू आहेस ते या सर्वांच्या आधी कळले म्हणूनच ईश्वर, ब्रह्म, माया यावर तू भाष्य करतोस. तुझ्या असणेपणावर त्यांचे अस्तित्व अवलंबून आहे. त्यांच्या अस्तित्वावर तुझे असणे मात्र अजिबात अवलंबून नाही.